नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8, 9 आणि 10 मार्च या 3 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीने बार्बाडोसचा Honorary Order of Freedom Award कोणी स्वीकारला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पवित्रा मार्गारिटा. मार्च 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या धोरणात्मक नेतृत्वासाठी आणि कोविड-19 महामारीच्या काळात मौल्यवान मदत केल्याबद्दल प्रतिष्ठित Honorary Order of Freedom of Barbados प्रदान करण्यात आलेला आहे. हा जो पुरस्कार आहे हा बार्बाडोस या देशाकडून प्रदान करण्यात आलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. ब्रिजटाऊन बार्बाडो येथे आयोजित समारंभात माननीय केंद्रीय परराष्ट्र व्यवहार आणि वस्त्रोद्योग राज्यमंत्री पवित्रा मार्गारेटा यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हार्ट लॅम्प हे पुस्तक आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट केलेले पहिले कन्नड पुस्तक ठरले आहे. हे कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बानू मुश्ताक. कन्नड लेखिका बानू मुश्ताक यांचा लघुकथासंग्रह हार्ट लॅम्प हा 2025च्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारासाठी निवडलेल्या 13 पुस्तकांमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. हे पुस्तक आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराच्या यादीत समाविष्ट होणारे पहिले कन्नड पुस्तक ठरलेले आहे. दीपा भस्ती यांनी या लघुकथेचा कन्नडमधून इंग्रजीमध्ये अनुवाद केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सी ड्रॅगन 2025 हा नौदल सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ऑस्ट्रेलिया. युनायटेड स्टेट्स नेव्हीच्या 7व्या फ्लीटद्वारे सी ड्रॅगन 2025चा सराव आयोजित करण्यात आलेला आहे. हा सराव 4 ते 19 मार्च 2025 दरम्यान आयोजित केला जाईल. सी ड्रॅगन हा नौदल सराव आहे. 2025च्या आवृत्तीत एकूण 5 देश सहभागी झालेले आहेत. तर हे 5 देश कोणते आहेत बघा, अमेरिका, जपान, भारत, ऑस्ट्रेलिया आणि कोरिया प्रजासत्ताक. हा सराव 2019मध्ये सुरू झालेला आहे, म्हणजे पहिल्यांदा 2019मध्ये सुरू झालेला आहे आणि आता 2025मध्ये हा अमेरिकेमध्ये 4 ते 19 मार्च 2025 दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, हायड्रोजनवर चालणाऱ्या जड ट्रकची पहिली चाचणी कोणत्या कंपनीने घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, टाटा मोटर्स. मार्च 2025मध्ये टाटा मोटर्स कंपनीने नवी दिल्ली येथे हायड्रोजनवर चालणाऱ्या हेवी ड्युटी ट्रकची पहिली चाचणी घेतली. चाचणीचा टप्पा 24 महिन्यांपर्यंत चालेल आणि त्यात वेगवेगळ्या कॉन्फिगरेशन आणि पेलोड क्षमता असलेल्या 16 प्रगत हायड्रोजन चलित वाहनांचा समावेश असणार आहे. या ट्रकमध्ये हायड्रोजन अंतर्गत ज्वलन इंजिन आणि इंधन सेल या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. या ट्रकची चाचणी भारतातील सर्वात प्रमुख मालवाहतूक मार्गांवर केली जाईल. यामध्ये मुंबई, पुणे, दिल्ली NCR, Surat, Vadodara, Jamshedpur आणि कलंगनगरचा समावेश असणार आहे. तर मार्च 2025मध्ये टाटा मोटर्स कंपनीने नवी दिल्ली येथे हायड्रोजनवर चालणाऱ्या हेवी ड्युटी ट्रकची पहिली चाचणी घेतलेली आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच MRFचा ब्रँड अँबॅसिडर कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शुभमन गिल. भारतीय क्रिकेटपटू शुभमन गिल 4 मार्च 2025 रोजी MRF टायर्सचा ब्रँड अँबॅसिडर बनलेला आहे. शुभमन गिल हा ICC पुरुष खेळाडूंच्या क्रमवारीत सध्याचा क्रमांक 1चा वन डे फलंदाज आहे, म्हणजे एकदिवसीय फलंदाज आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8 मार्च. आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राने 1977मध्ये अधिकृतपणे याची घोषणा केलेली होती. महिलांच्या समानतेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 2025ची थीम काय आहे बघा, तर कृतीला गती द्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे, तो कोणत्या देशाचा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. त्यांनी फलंदाजी आणि क्षेत्ररक्षणात उत्कृष्ट योगदान दिलेले आहे. लेग स्पिन अष्टपैलू म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करून स्मिथ ऑस्ट्रेलियाच्या मधल्या फळीतील सर्वात विश्वसनीय फलंदाजांपैकी एक बनलेला होता. एकदिवसीय कारकिर्दीची आकडेवारी बघा, सामने आहेत 170, धावा आहेत 5000, शतके केलेली आहेत 12, अर्धशतक 35, सर्वोत्तम धावसंख्या किती आहे तर 164. तर बघा, ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथ याने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, तर तो टेस्ट क्रिकेट खेळणार आहे, म्हणजेच कसोटी क्रिकेटमध्ये तो खेळत राहणार आहे. नेक्स्ट आहे, EY Entrepreneur of the Year 2025 India award कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नितीन कामत. नितीन कामत यांना EY उद्योजक ऑफ the year 2025 India पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नितीन कामत हे ऑनलाईन स्टॉक ब्रोकिंग कंपनी झेरोधा लिमिटेडचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. EY Entrepreneur of the Year India award हा भारतातील सर्वात प्रतिष्ठित व्यवसाय पुरस्कारांपैकी एक आहे. हा पुरस्कार लंडन स्थित अर्न्स्ट अँड यंग ग्लोबल लिमिटेडच्या भारतीय उपकंपनीद्वारे दिला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडेच संपत्ती अहवाल 2025 कोणी प्रसिद्ध केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नाईट फ्रँक. मार्च 2025मध्ये 19वा वेल्थ रिपोर्ट 2025 युनायटेड किंगडम ऑफ इंडियामधील real estate consultancy firm Knight फ्रँकद्वारे जारी करण्यात आलेला आहे. तर बघा, वेल्थ रिपोर्ट 2025ची आवृत्ती आहे 19वी आणि कोणी जारी केलेला आहे? तर नाईट फ्रँक या कंपनीने किंवा या संस्थेने हा रिपोर्ट जारी केलेला आहे आणि ही संस्था कोठे आहे? तर युनायटेड किंगडम ऑफ इंडियामध्ये. वेल्थ रिपोर्ट 2025नुसार अमेरिका, चीन आणि जपाननंतर भारत जगातील चौथ्या क्रमांकाचा जागतिक संपत्ती केंद्र म्हणून उदयास आलेला आहे. भारतात उच्च संपत्ती असलेल्या व्यक्तींची संख्या 85,698वर पोहोचलेली आहे.
2024मध्ये देशातील अब्जाधीशांची संख्या 191वर पोहोचली, जी 2023च्या तुलनेत 26ने अधिक आहे. 2019मध्ये देशात फक्त 7 अब्जाधीश होते. अब्जाधीशांच्या एकत्रित संपत्तीच्या निकषावर भारत अमेरिका आणि चीन नंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे. भारतातील 191 अब्जाधीशांची एकत्रित संपत्ती 950 अब्ज डॉलर एवढी आहे. तर बघा, 19वे वेल्थ रिपोर्ट 2025 नुसार भारत हा जगातील चौथ्या क्रमांकाचा जागतिक संपत्ती केंद्र म्हणून उदयास आलेला आहे. नेक्स्ट आहे, नारी शक्तीचे विकसित भारत परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी 8 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली येथे नारी शक्ती से विकसित भारत या थीमवरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केले. आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यासाठी केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाकडून ही परिषद आयोजित करण्यात आलेली होती. या प्रसंगी केंद्राने शी बिल्ड्स भारत नावाची एक मोठी मोहीम देखील सुरू केलेली आहे. या परिषदेत निमलष्करी दलाच्या महिला अधिकारी, दिल्ली पोलीस, भारत सेविका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि बचत गटांच्या सदस्यांनी सहभाग घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, क्रिसिलच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये भारताची वास्तविक GDP वाढ किती असणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6.5%. क्रिसिलच्या अहवालानुसार 2025-26 या आर्थिक वर्षात भारताची वास्तविक GDP वाढ 6.5% असणार आहे. 2025 ते 2031 दरम्यानच्या आर्थिक वर्षांमध्ये उत्पादन क्षेत्राचा विकास दर सरासरी 9% असण्याचा अंदाज आहे. क्रिसिलचे पूर्णरूप काय आहे बघा, Credit Rating Information Services of India Limited. CRISIL ही एक भारतीय सल्लागार कंपनी आहे जी रेटिंग, विश्लेषण, जोखीम आणि धोरण सल्ला देते. याची स्थापना 1987मध्ये झाली. ती अमेरिका कॉर्पोरेशन S&P ग्लोबलची एक शाखा आहे. 1989मध्ये कमर्शियल पेपर प्रोग्राम मूल्यांकन करणारी पहिली रेटिंग संस्था ठरलेली होती. नेक्स्ट आहे, अरब लीग शिखर परिषद 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इजिप्त. 4 मार्च 2025 रोजी इजिप्तची राजधानी कैरोमध्ये आपत्कालीन अरब शिखर परिषद आयोजित करण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या गाझा ताब्यात घेण्याच्या योजनेला प्रतिसाद म्हणून अरब लीगच्या नेत्यांनी हे पाऊल उचललेले आहे. याची स्थापना अरब लीगची स्थापना कधी झालेली आहे? तर 22 मार्च 1945 रोजी. मुख्यालय आहे इजिप्त देशातील कैरो या ठिकाणी. याचे सदस्य आहेत 22 देश. अरब लीग ही उत्तर आफ्रिका, ईशान्य आफ्रिका आणि नैऋत्य आशिया मधील अरब राज्यांची प्रादेशिक संघटना आहे. अरब लीगचे मुख्य उद्दिष्ट सदस्य राष्ट्रांमध्ये जवळचे संबंध आणणे आणि त्यांच्यातील सहकार्याचे व्यवस्थापन करणे हे आहे. नेक्स्ट आहे, भारतेंदू हरिश्चंद्र जीवनगौरव पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, काशीनाथ सिंह.
Banaras Literature Fest Book Award 2025मध्ये ओळख, इतिहास, भाषा आणि समकालीन समस्यांना संबोधित करणाऱ्या साहित्यकृतींचा उत्सव साजरा केला जातो. यामध्ये खालील पुरस्कार देण्यात आलेले आहेत. भारतेंदू हरिश्चंद्र जीवनगौरव पुरस्कार 2025 कथाकार डॉक्टर काशीनाथ सिंह यांना देण्यात आला. कालिदास भारतीय भाषा पुरस्कार पंडित राधा वल्लभ त्रिपाठी यांना. कबीर पुरस्कार आर चेतन क्रांती यांना आत्मद्रोह या हिंदी काव्यसंग्रहासाठी. राहुल संकृतायन पुरस्कार व्योमेश शुक्ला यांना गार्डियंटा या हिंदी गद्यासाठी. प्रेमचंद पुरस्कार देण्यात आलेला आहे गरिमा श्रीवास्तव यांना इंड ऑशविट्झ एक प्रेमकथा यासाठी. महादेवी वर्मा पुरस्कार परकला प्रभाकर यांना देण्यात आलेला आहे. The Termite Lagged Beams of New India या हिंदी अनुवादासाठी देण्यात आलेला आहे. सरोजिनी नायडू पुरस्कार जीत थायल यांना इंग्रजी साहित्यासाठी. रस्किन बॉन्ड पुरस्कार राजकमल झा यांना The Patient in Bed Number 12 या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. रवींद्रनाथ टागोर पुरस्कार चंदन पांडे यांना अनुवादासाठी. सर्वपल्ली राधाकृष्णन पुरस्कार नॉन फिक्शन श्रेणीतील विक्रम संपत यांना. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चा दुसरा टप्पा कोठे होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. खेलो इंडिया पॅरा गेम्सचा दुसरा टप्पा 20 ते 27 मार्च दरम्यान नवी दिल्लीत सुरू होणार आहे. या खेळांमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडूंसह सुमारे 1230 पॅरा खेळाडू सहभागी होणार आहेत. या खेळांमध्ये para archery, para athletics, para badminton, para power lifting, para shooting आणि पॅरा टेबल टेनिस यांचा समावेश करण्यात आलेला आहे. भारतातील पॅरा स्पोर्ट्सला प्रोत्साहन देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने मॉडेल महिला अनुकूल ग्रामपंचायत उपक्रम सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंचायती राज मंत्रालय. पंचायती राज मंत्रालयाने 5 मार्च 2025 रोजी आदर्श महिला अनुकूल ग्रामपंचायत उपक्रम सुरू केला आहे. प्रत्येक जिल्ह्यात किमान एक आदर्श महिला स्नेही ग्रामपंचायत स्थापन करणे हे त्याचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, पॅसिफिक एरिया ट्रॅव्हल रायटर्स असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय प्रवास पुरस्कार 2025मध्ये भारतातील कोणाला Destination Royal Experience of the Year पुरस्कार मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजस्थान. पॅसिफिक एरिया ट्रॅव्हल रायटर्स असोसिएशनने बर्लिन, जर्मनीमधील अल्टिमेट ट्रॅव्हल अवॉर्ड्स 2025च्या विजेत्यांची घोषणा केलेली आहे. विजेते कोण आहेत बघा. Destination Romance of the Year Jamaica हे शहर. वर्षातील सर्वोत्तम नैसर्गिक आकर्षणे गयाना. वर्षाचे गंतव्यस्थान निसर्गरम्य सौंदर्य आणि ऐतिहासिक स्थळ इटली. वर्षातील सागरी पर्यटनाचे ठिकाण नासाऊ आणि पॅराडाईज आयलँड. वर्षातील सर्वोत्तम गंतव्य अनुभव ब्राझील प्रजासत्ताक. वर्षातील सर्वोत्तम eco adventures destination Saint Vincent आणि ग्रेनाडाइन्स. वर्षातील सर्वोत्तम राजेशाही अनुभव राजस्थान.
नेक्स्ट आहे, अल्फ्रेड चक्रीवादळाचा फटका कोणत्या देशाला बसला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑस्ट्रेलिया. मार्च 2025मध्ये अल्फ्रेड चक्रीवादळ ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण पूर्व किनाऱ्याला धडकलेले आहे. अल्फ्रेड चक्रीवादळ हे 20 फेब्रुवारी 2025 रोजी कोरल समुद्रात उद्भवलेले होते. चक्रीवादळ ब्रिस्बेन ऑस्ट्रेलियाच्या उत्तरेला धडकण्याची शक्यता आहे. 1990मधील चक्रीवादळ नॅन्सीनंतर ब्रिस्बेनवर थेट परिणाम करणारे हे पहिले चक्रीवादळ आहे. तर बघा, ऑस्ट्रेलियातील ब्रिस्बेन या ठिकाणी हे चक्रीवादळ धडकलेले आहे. नेक्स्ट आहे, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नवी दिल्ली. जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 आवृत्ती होती 24वी, ठिकाण होते नवी दिल्ली, कालावधी आहे 5 ते 7 मार्च 2025 दरम्यान. 2025ची थीम होती शाश्वत विकास आणि हवामान उपायांना गती देण्यासाठी भागीदारी. उद्घाटन केलेले आहे केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी. या कार्यक्रमात गयानाचे पंतप्रधान मार्क फिलिप्स आणि ब्राझीलच्या पर्यावरण मंत्री मरीना सिल्वा यांनी सहभाग घेतला. जागतिक हवामान आव्हाने आणि शाश्वत विकास उद्दिष्टे यांना तोंड देण्यासाठी सहयोगी प्रयत्नांची गरज अधोरेखित करणे या शिखर परिषदेचे उद्दिष्ट आहे. शाश्वत विकास आणि हवामान उपायांना पुढे नेण्यासाठी समर्पित एक आघाडीचा जागतिक कार्यक्रम ऊर्जा आणि संसाधने संस्था दरवर्षी या शिखर परिषदेचे आयोजन करते. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक कोणत्या राज्यात पार पडली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुजरात. मार्च 2025मध्ये गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील सासनगीर येथे राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची 7वी बैठक पार पडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मंडळाचे अध्यक्ष असल्याने ते अध्यक्ष होते. 3 मार्च हा दिवस जगभरात जागतिक वन्यजीव दिन म्हणून साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील जुनागड येथे national referral centre for wild लाईफची पायाभरणी केली. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात गोविंद घाट ते हेमकुंड साहिब या 12.4 किलोमीटर लांबीच्या रोपवेला केंद्र सरकारने मान्यता दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उत्तराखंड. मार्च 2025मध्ये केंद्र सरकारने उत्तराखंडमधील गोविंद घाट ते हेमकुंड साहिबजी या 12.4 किलोमीटर लांबीच्या रोपवे प्रकल्पाच्या बांधकामाला मंजुरी दिली आहे. यात्रेकरूंना सर्व हवामानात कनेक्टिव्हिटी प्रदान करण्यासाठी हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पाची किंमत किंवा गुंतवणूक असणार आहे 2730.13 कोटी. हेमकुंड साहिबजी हे एक प्रतिष्ठित शीख तीर्थक्षेत्र आहे. ते उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात 15,000 फूट उंचीवर आहे. हा गुरुद्वारा सुमारे 5 महिने चालू राहतो, म्हणजे मे ते सप्टेंबर या 5 महिन्यामध्ये चालू राहतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, active pharmaceutical ingredients, green hydrogen आणि 2G इथेनॉलसाठी देशातील पहिली एकात्मिक उत्पादन सुविधा कोठे स्थापित करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेशातील सोलन या ठिकाणी. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे.
हिमाचल प्रदेशातील सोलन जिल्ह्यातील बड्डी बारतीवाला नालागड भागात सक्रिय फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स, ग्रीन हायड्रोजन आणि 2G इथेनॉलसाठी प्रथम एकात्मिक उत्पादन सुविधा उभारण्यात आली आहे. या प्रकल्पात सक्रिय फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स प्लांट उभारण्यात येणार आहे. ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स हे तयार फार्मास्युटिकल उत्पादनांचा सक्रिय घटक आहे. यामध्ये टॅबलेट, कॅप्सूल, क्रीम, इंजेक्शन यांचा समावेश असणार आहे. हा API plant green hydrogen प्लांटद्वारे चालवला जाईल. 2G ethanol हे लिग्नोसेल्युलोसिक बायोमासपासून बनवलेले जैवइंधन आहे. हा प्रकल्प मेसर्स स्प्रे इंजिनिअरिंग डिव्हायसेस लिमिटेडद्वारे राबवला जात आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत भेटीवर आलेली राजकुमारी एस्ट्रिड कोणत्या देशाचे आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बेल्जियम. बेल्जियमचे राजकुमारी एस्ट्रिड या 2 ते 8 मार्च 2025 या कालावधीत भारताच्या अधिकृत दौऱ्यावर आल्या होत्या. या दरम्यान त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्रमंत्री जयशंकर यांची भेट घेतली. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि दिल्लीसह विविध राज्यांना त्यांनी भेट दिलेली आहे. राजकुमारीच्या भेटीदरम्यान भारत आणि बेल्जियम दरम्यान अक्षय ऊर्जा, संरक्षण आणि पर्यावरणाशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. नेक्स्ट आहे, 2025 दुबई ओपन ATP 500 tennis स्पर्धेचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्टेफानोस सिसिपास. ग्रीसच्या स्टेफानोस सिसिपासने दुबई ओपनचे एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. दुबई ओपन 2025मध्ये भारताच्या युकी भांबरी आणि ऑस्ट्रेलियाच्या ॲलेक्सी पोपिरियन यांनी दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे. दुबई ओपन 2025 दुबई, संयुक्त अरब अमिराती येथे 24 फेब्रुवारी ते 1 मार्च 2025 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच चिता प्रकल्पात खालीलपैकी कशाचा समावेश करण्याची घोषणा करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच बन्नी गवताळ प्रदेश आणि गांधीसागर अभयारण्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील बन्नी गवताळ प्रदेश आणि मध्य प्रदेशातील गांधीसागर अभयारण्य प्रकल्प चिता अंतर्गत किंवा बीटा अंतर्गत समाविष्ट करण्याची घोषणा केली आहे. सध्या मध्य प्रदेशातील श्योपूर जिल्ह्यात असलेल्या कुन्हा नॅशनल पार्कमध्ये चित्ता प्रकल्प राबवला जात आहे. 17 सप्टेंबर 2022 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुनो नॅशनल पार्कमध्ये नामिबियातून आणलेले 8 बिबट्यांना सोडलेले होते. यानंतर फेब्रुवारी 2023मध्ये दक्षिण आफ्रिकेतून आणलेले आणखी 12 चित्ते या उद्यानात सोडण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे, कोणत्या खाजगी कंपनीने नुकतेच ब्ल्यू घोस्ट लँडर चंद्रावर उतरवले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फायरफ्लाय एरोस्पेस. मार्च 2025मध्ये अमेरिकन कंपनी फायरफ्लाय एरोस्पेसचे ब्ल्यू घोस्ट लँडर चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वीरित्या उतरले आहे. चंद्रावर पोहोचणारे हे दुसरे खाजगी व्यावसायिक वाहन आहे. यापूर्वी अमेरिकेच्या अंतर मशीन्स कंपनीने 2024मध्ये ओडिसियस अंतराळयान चंद्रावर उतरवले होते. हे लँडिंग चंद्राच्या मारिक्रिस्मिस प्रदेशात झाले. ब्ल्यू घोस्ट 15 जानेवारी 2025 रोजी इलन मस्कच्या कंपनी स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटद्वारे अवकाशात पाठवण्यात आले होते. ब्ल्यू घोस्ट मिशनचा उद्देश पृथ्वीवरून चंद्रावर दिसणाऱ्या मोठ्या क्रेटर सी ऑफ क्रायसिसची तपासणी करणे आहे. हे लँडर चंद्राच्या मातीचे विश्लेषण करेल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात सर्वात जास्त नदीतील डॉल्फिन कोणत्या राज्यात आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. पंतप्रधान मोदींनी देशात प्रथमच नदी डॉल्फिन गणनेचा अहवाल प्रसिद्ध केला. 8 राज्यातील 28 नद्यांची जनगणना करण्यात आली. एकूण डॉल्फिन आहेत 6327. सर्वाधिक डॉल्फिन असणारे राज्य आहेत उत्तर प्रदेशमध्ये देशात सर्वाधिक नदी डॉल्फिन आहेत. त्यानंतर बिहार, पश्चिम बंगाल आणि आसाम या राज्यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता देश जगातील तिसऱ्या क्रमांकाचा जैवइंधन उत्पादक देश बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. भारत जगातील तिसरा सर्वात मोठा जैवइंधन उत्पादक देश म्हणून उदयास आला आहे. जानेवारीपर्यंत भारताने पेट्रोलमध्ये 19.6% इथेनॉल मिश्रण गाठलेले आहे. या व्यतिरिक्त LNG terminal क्षमतेच्या बाबतीत भारत हा जगातील चौथा सर्वात मोठा देश बनला आहे. युनायटेड स्टेट्स हा जैवइंधनाचा जगातील सर्वात मोठा उत्पादक आणि ग्राहक आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने चिरांग रिपू एलिफंट रिझर्व्हला राष्ट्रीय उद्यान म्हणून अधिसूचित केले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आसाम. आसाम सरकारने चिरांग रिपू एलिफंट रिझर्व्हला 8वे राष्ट्रीय उद्यान म्हणून अधिसूचित केलेले आहे. त्याचे नाव सिकना ज्वालाऊ राष्ट्रीय उद्यान असे असणार आहे. सिकना जलाऊ राष्ट्रीय उद्यान 316 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले आहे. ते भारत भूतान सीमेवर स्थित आहे, जे कोकराझार आणि चिरांग जिल्ह्याचा काही भाग व्यापते. हे पूर्वेकडील विद्यमान मानस राष्ट्रीय उद्यान आणि पश्चिमेकडील रायमोना राष्ट्रीय उद्यान यांच्यामध्ये वसलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या केंद्रशासित प्रदेशात 67वे पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दिल्ली. 67वे फ्लॉवर एक्झिबिशन 2025 दिल्ली विद्यापीठाच्या उत्तर कॅम्पसमध्ये असलेल्या गौतम बुद्ध शताब्दी उद्यानात आयोजित करण्यात आले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन DUचे कुलगुरू प्राध्यापक योगेश सिंग यांनी केले. नेक्स्ट आहे, अभ्यागत परिषद 2024-25 कोठे आयोजित केली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. 3 मार्च 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात 2024-25 अभ्यागत परिषदेचे उद्घाटन केले. 2015मध्ये प्रथमच अभ्यागत परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय उच्च शिक्षण संस्थांच्या प्रमुखांनी अभ्यागत परिषदेत देशातील उच्च शिक्षणाशी संबंधित समस्यांवर चर्चा केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवोपक्रम, संशोधन आणि तंत्रज्ञान विकासातील नामवंत शिक्षण तज्ज्ञांना 8व्या अभ्यागत पुरस्कार 2023ने सन्मानित केले आहे. 8व्या अभ्यागत पुरस्कार 2023 मध्ये नवोपक्रमासाठी अभ्यागत पुरस्कार देण्यात आलेला आहे सरिपेला श्रीकृष्ण, बनारस हिंदू विद्यापीठ. संशोधनासाठी अभ्यागत पुरस्कार भौतिकशास्त्रातील अश्विनी कुमार नांगिया, हैदराबाद विद्यापीठ. संशोधनासाठी अभ्यागत पुरस्कार जैविक विज्ञान रीना चक्रवर्ती, दिल्ली विद्यापीठ आणि प्राध्यापक राजकुमार वैसे, पंजाब केंद्रीय विद्यापीठ. तंत्रज्ञान विकासासाठी अभ्यागत पुरस्कार देण्यात आलेला आहे डॉक्टर व्यंकटेश्वरलू चिंतला, गतिशक्ती विद्यापीठ. नेक्स्ट आहे, कोणती भाषा अमेरिकेची अधिकृत भाषा म्हणून घोषित करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इंग्रजी. डोनाल्ड ट्रम्प यांनी इंग्रजीला अमेरिकेची अधिकृत भाषा घोषित करण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. अमेरिकेच्या स्थापनेपासून इंग्रजी ही राष्ट्रभाषा म्हणून वापरली जात असल्याचे ट्रम्प यांनी म्हटले आहे. स्वातंत्र्याची घोषणा आणि राज्यघटना यासह देशाचे ऐतिहासिक दस्तऐवज हे इंग्रजीत लिहिलेले आहेत.
नेक्स्ट आहे, राष्ट्रीय फलोत्पादन मेळा 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बेंगळुरू. बेंगळुरू येथील हेसरघट्टा येथे राष्ट्रीय फलोत्पादन मेळा 2025 आयोजित करण्यात आला. कालावधी होता 27 फेब्रुवारी ते 1 मार्च. हा मेळा नाविन्य, सहयोग आणि सक्षमीकरणासाठी एक मोठा व्यासपीठ आहे. यावर्षीच्या NHFची थीम विकसित भारतासाठी फलोत्पादन, पोषण, सक्षमीकरण आणि उपजीविका ही आहे. नेक्स्ट आहे, नववी राष्ट्रीय आरोग्य शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पुरी, ओडिसा. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी 28 फेब्रुवारी 2025 रोजी पुरी, ओडिसा येथे 9व्या राष्ट्रीय शिखर परिषदेचे उद्घाटन केले. 2 दिवस चालणाऱ्या या शिखर परिषदेत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी त्यांना भेडसावणाऱ्या सार्वजनिक आरोग्य आव्हानांना तोंड देण्यासाठी अवलंबलेल्या विविध सर्वोत्तम पद्धती आणि नवोन्मेष प्रदर्शित केले. तसेच ही परिषद राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना ज्ञानाची देवाणघेवाण आणि अनुभवातून शिकण्याची संधी देखील प्रदान करते. नेक्स्ट आहे, यमांडू ओर्सी यांनी कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उरुग्वे. यमांडू ओर्सी 1 मार्च 2025 रोजी उरुग्वेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. तर ते उरुग्वेचे 43वे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच निधन झालेले हिम्मत शाह हे कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिल्पकार. 2 मार्च 2025 रोजी भारतीय समकालीन शिल्पकार हिम्मत शाह यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. हिम्मत शाह यांचा जन्म 22 जुलै रोजी गुजरातमधील लोथल गावात झालेला. हिम्मत शाह यांचे नाव भारतीय शिल्पकलेतील अव्वल कलाकारांमध्ये समाविष्ट आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत बर्न पेपर कोलाज, आर्किटेक्चरल भित्तिचित्र, चित्रकला आणि शिल्पकला यात नवनवीन प्रयोग केले आहेत. ते टेराकोटा आणि सिरेमिकमध्ये स्लिप कास्टिंग तंत्र आणि प्लास्टर, वाळू आणि चांदीच्या पानांपासून बनवलेल्या चांदीच्या पेंटिंगसाठी ओळखले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.